सोलापूरच्या अक्कलकोट रोडवर राजकीय वैमनस्यातून थरारक अपहरणाची घटना घडली आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांचे समर्थक शरणू हांडे यांचे अपहरण करून हत्येचा प्रयत्न केल्याप्रकरणी अमित सुरवसे आणि त्यांच्या साक्षीदारांना पोलिसांनी अटक केलंय. या प्रकरणाने सोलापूरच्या राजकारणात मोठी खळबळ उडवली आहे.
सोलापूरच्या अक्कलकोट रोडवरील साईनगर परिसरात राजकीय समर्थनातून उद्भवलेल्या वैमनस्यानं टोक गाठलं. आमदार गोपीचंद पडळकर यांचे समर्थक शरणू हांडे यांचं अपहरण करून हत्येचा प्रयत्न करण्यात आला. आरोपी अमित सुरवसे, जो रोहित पवार यांचा समर्थक आहे, त्याने काही महिन्यांपूर्वीच्या मारहाणीचा बदला घेण्यासाठी हा प्रकार केल्याचं समोर आलंय. यापूर्वी शरणू हांडे आणि त्यांच्या मित्रांनी अमित याच्या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल केला होता. मात्र मारहाणीची तक्रार अमित सुरवसे यांनी केली नसल्याचं समोर आलंय. सोलापूर पोलिसांनी अमित सुरवसे आणि त्याच्या साथीदारांना अटक केली आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकार परिषदेत पूर्व वैमनस्यातून घडलेल्या घटनेबद्दल माहिती दिली आहे. या घटनेमुळे स्थानिक राजकारणात तणाव निर्माण झाले आहे. पाहुयात या घटनेबाबत पोलीस आयुक्त काय म्हणाले.
शरण शरणू शिवराय हांडे वय सहतीस यांना समाधान नगर रोड भागातून काय अनोळखी पाच सहा इसमांनी एक पांढऱ्या रंगाच्या गाडीत उचलून नेले म्हणून, अबडक्ट केले म्हणून खबर मिळालं होतं. त्यावर D C P Shri Kabade, D C P Shrimati Ashwini Patil यांनी आपलं पोलीस स्टेशनच्या पथक आणि क्राईम ब्रांचचे पथक आहे असे चार पथक तयार करून ताबडतोब ज्या ज्या दिशेने जाण्याची शक्यता आहे त्या दिशेने आमचे पथक रवाना केलं होतं आणि क्राईम ब्रांचच्या टीम तांत्रिक तपासही चालू केलं होतं. त्यातून आम्हाला गाडीबद्दलच्या माहिती मिळाला आणि ते ट्रॅक करून आम्हाला कर्नाटक राज्य विजयपूर जिल्ह्यामध्ये इंडी तालुक्यातील ठिकाणी हे पोहोचलेल्या अशा खबर मिळाला. त्यावर आमच्या स्थानिक पोलीस स्टेशनची टीम आणि क्राईम ब्रांचची टीम दोन्ही तिथं पोहोचलं ताबडतोब आणि अबडक्ट करणारे अपहरणकर्ते चार लोक अमित सुरवसे, सुनील पुजारी, दीपक मेश्राम आणि अभिषेक माने अशा चार लोकांना ताब्यात घेतलेले आहेत. आणि जे अपहरण झालेले व्यक्ती जे आहेत शरण शरणू शिवराय हांडे यांना सुखरूप ताब्यात घेतलेले होतं. त्यात त्यांच्यावर काही जखमीही होतं, तेही आम्ही त्यासाठी त्यांना ताबडतोब कालच रात्री डायरेक्ट दवाखान्यात भरती केलेले आहेत. त्यांच्यावर आता उपचार चालू आहे. या इन्सिडेंटला पूर्ण बॅकग्राऊंड आम्ही प्रोफेशनली पूर्ण सखोल चौकशी करण्यात येईल आणि या व्यतिरिक्त केसच्या बाहेर आम्ही काही डिस्कस करणार नाही. जे टेक्निकल आणि फिजिकल इंट्रागेशनला जे समोर येईल ते सर्व दृष्टीने आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहे.
तीन महिन्यापूर्वीचं जे प्रकरण घडलं होतं, जे मारहाण झालेली होती, पुरस्कार भेटलं होतं काय?
नाही, त्याबद्दल पोलीस स्टेशनला कंप्लेंट नाही आहे, पण काही खबर आलं होतं का, काही इतर माध्यमातून आम्हाला माहिती पडलं होतं का पोलीस स्टेशनच्या टीमला वगैरे, त्याबद्दल आमच्या प्रिलिमिनरी एन्क्वायरी चालू आहे. काय कंप्लेंट असलं तर ते आम्ही निश्चित गुन्हे दाखल करून पुढील तपास केलेला असेल, पण काय अशा कंप्लेंट नव्हतं त्यामुळे गुन्हे दाखल नाही आहे.